ध्यानी तुझा नेत्र मिटतात माझे, मनोमंदिरात प्रतिमा विराजे. तुझे नाव साऱ्या त्रिखंडात गाजे, तुझ्या तत्वज्ञानास वैराग्य साजे. कामाचा, ज्याला आपण म्हणतो की आपल्या कामाची प्रगती, किंबहुना तुम्ही हुशार असल्याचे लक्षण काय? तर वर्ग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, है ना, अशा पद्धतीचा जर वर्ग जर तुम्ही केला म्हणजे तर तुम्ही हुशार आहोत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला त्याची गोडी लागली पाहिजे आणि तुमच्यामध्ये निरंतर बदल सातत्यानं आहे त्या परिस्थितीमध्ये नाही तर त्याच्यात बदल झाले पाहिजे, हा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आपण जसं एखादा विद्यार्थी एका वर्गातून दुसऱ्या वर्गात बसतो म्हणजे तो प्रगती त्याची समाधानकारक आहे असं त्या ठिकाणी. मग तुम्ही म्हणसाल आम्ही प्रगतीत नाहीत का? मी आधीच म्हणालो की आपण सगळे आपल्या परीनं करताय आणि म्हणून अधिकचं तत्वज्ञान, अधिकची शिकवण, अधिकचं बुद्धाच्या धम्माचं ज्ञान आपल्याला जर मिळायचं, प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला पुस्तकं वाचावे लागतील, ग्रंथ वाचावे लागतील, भिक्षूंचे प्रवचन ऐकावे लागतील, कुठल्या विद्वानाचं एखादं तत्वज्ञान समजून घ्यावं लागेल. आणि मग हे करण्यासाठी तुम्हाला त्वरा करावी लागेल, तुम्हाला पुढे यावं लागेल. आणि मग सातत्यानं इथले लोक म्हणजे आमच्या नांदेड परभणी भागामध्ये किंवा विदर्भामध्ये जर गेलो तर भिक्षूची प्रवचन म्हणल्यानंतर लोक नोट पेन वही घेऊनच बसतात. तुमच्या माहिती समजा आता धम्म परिषद आहे, पूर्णा, नांदेड, दाभड, सगळीकडे मराठवाड्यामध्ये सगळीकडे ज्या फिक्स धम्म परिषद आहे, जसं पूर्णा आहे, नांदेड आहे, दाभड आहे, मुळावा आहे, हिंगोली आहे, अजंठा आहे, बरोबर. आणि आता त्याच्यानंतर आपली Latur आणि बीडची धम्म परिषद ही कंटिन्यू होत आहे, सातत्यानं होत आहे. तेव्हा तिथे दरवर्षी उपासक एका एका भिक्षूचं प्रवचन कंठस्थ करताना दिसतात, मन लावून ऐकताना दिसतात आणि सोबत नोट्स पण काढतात, नोट्स पण लिहून पण घेताना दिसतात. हे कशामुळं? तर हे धम्माची आवड, धम्माची रुची निर्माण झाल्यामुळे ते सगळ्या गोष्टी. आणि म्हणून आपल्याला सुद्धा रुची होण्यासाठी आपल्याला अधिक अधिक धम्मामध्ये काय साठा आहे, धम्मामध्ये काय म्हणजे खजिना आहे, त्यामध्ये आपल्याला बघावं लागेल. हे तत्वज्ञान खरं म्हणलं तर हे सिद्धांत जे आहेत, हे सिद्धांत ऐकायला सोपे, समजून घ्यायला पण अगदी जर सहज समजून घेतो म्हणालो तर तरी पण सोपे, पण याला बुद्धिमत्ता लागते.
बुद्धिमत्ता लागते. मग तो अडाणी जरी असला तर त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे. आणि म्हणून भगवान बुद्धानं सांगितले की धम्म श्रवण करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला इनपुट कराव्या लागतील, शिकाव्या लागतील. सुरुवातीला धम्म ऐकण्यासाठी आपल्याला अधिष्ठान करावं लागेल. अधिष्ठान म्हणजे दृढ संकल्प. मी काही जरी झालं तर प्रवचन ऐकणार, हा दृढ संकल्प. काही जरी झालं तर मी इथून उठणार नाही, हा दुसरा संकल्प. म्हणजे त्याच्यामध्ये धम्मश्रवण करण्यासाठी लागणाऱ्या या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर या वचनाला मी श्रद्धापूर्वक ऐकेन, श्रद्धापूर्वक समजून घेईन, निष्ठापूर्वक. श्रद्धापूर्वक म्हणण्यापेक्षा विश्वासानं, डोळसपणानं, निष्ठेनं या धम्माप्रती श्रद्धा ठेवून, या वचनाप्रती श्रद्धा ठेवून मी याला समजून घेईन. तिसरं म्हणजे श्रुत. श्रुत धर्म म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ऐकायचंय. समजा मंच आहे, धम्म परिषद आहे, धम्म परिषद कितीतरी लोक असतात. आता ही आपली संख्या कमी आहे आणि आपली संख्या कमी असल्यामुळे तुमचं शब्द, माझे शब्द आणि तुमचं सगळं लक्ष माझ्या शब्दाकडे, माझ्याकडे आहे. परंतु धम्म परिषदेमध्ये कितीतरी लोक असतात, कितीतरी आजूबाजूला लोक बोलणारे असतात. तशा अवस्थेमध्ये सुद्धा तुमचं फोकस म्हणजे तुमच्या कानाचं लक्ष आणि तुमच्या मनाचं लक्ष त्या पडलेल्या कानावर आणि तुमचे डोळे ते तिथे आहेत, त्या भंतेजीकडे किंवा तो सांगणारा जो व्यक्ती आहे त्याच्याकडे आहे. म्हणजे तिथे तुम्हाला श्रुत म्हणजे ऐकण्याची क्षमता सुद्धा तुमच्यामध्ये आवश्यक आहे. म्हणजे धम्म ऐकण्यासाठी तुम्हाला या गोष्टी शिकाव्या लागतात. मुळात धम्म ऐकण्यासाठी किंवा ही सगळी निष्ठा निर्माण करण्यासाठी किंवा अधिष्ठान करण्यासाठी त्याला कुठलं शिक्षण लागतंय अशातला काही भाग नाही, बरोबर? बुद्धाच्या काळात काही लोक शिकलेले होते का? ज्याच्यामध्ये ही भावना निर्माण झाली तो शिकलेला आहे. ज्याच्यामध्ये ही भावना उत्पन्न होते तो शिकतो. जो आतल्या आत विचार करतो तो शिकलेला आहे, बरोबर? जो आत्मज्ञानी आहे तो शिकलेला आहे. ज्याला आत्मभानच नाही, आत्मज्ञानच नाही, तो या जगामध्ये अनाडी किंवा अज्ञानी आहे, हे स्पष्ट आहे. संत कबीर काही शिकले होते का? डिग्री घेतले का? नाही. बुद्धाने कुठे डिग्री घेतली का? खरं सांगा. म्हणजे एवढं तत्वज्ञान त्यांचा आज जगाला प्रकाशमान करत आहे, जगाला मार्गदर्शन करत आहे, ते डिग्री नव्हती, तर ती त्यांच्याकडे असणाऱ्या मनाची डिग्री ही लय महत्वाची होती, अवस्था लय महत्वाची होती. आणि म्हणून आत्मज्ञान, आत्मभान हे माणसाच्या विवेकाचं ज्ञान, म्हणजे माणूस हुशार आहे, मनुष्य ज्ञानी आहे असल्याचं ते लक्षण आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये तेवढं भान म्हणजे ते विवेक आपल्यामध्ये येणं गरजेचं आहे, बरोबर? आणि मग ही गोष्ट आपण शिकली पाहिजे.
अनेक ठिकाणी अनेक प्रवचन देतो मी, अनेक गोष्टी सांगत असतो लोकांना, डीपली पण सांगतो लोकांना, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सांगतो किंवा सहज पण लोकांना सांगतो. पण भगवान बुद्धाने त्रिपिटकामध्ये अनेक सिद्धांत सांगितले. आता मी तुम्हाला आजच्या प्रसंगाने 2-3 गोष्टी सांगणार आहे. बुद्धाने एका प्रसंगाने सांगितले की माणसाने, मनुष्य, तुम्ही सगळे, मी सुद्धा त्यामध्ये आहे, भगवान बुद्धाने सांगितलंय 3 गोष्टी सांगितल्या. अत्तदीप, बरोबर, दुसरं आत्मसरणा आणि अनन्य सरणा, या 3 गोष्टी भगवान बुद्धानं सांगितल्या. अत्तदीप म्हणजे स्वतः प्रकाशित व्हा, स्वयं प्रकाशित बना. माझ्या बोलण्याचा रोख तुम्हाला लक्षात आला असेल. मी आधीच म्हणालो की ज्याच्यामध्ये आत्मभान किंवा आत्मज्ञान आलं तो म्हणजे स्वयंप्रकाशित आहे, बरोबर का? ज्याला बोलायचं कळालं, काही बी बोलायचं कळालं म्हणजे ते ज्ञानी नाही, बरोबर? ज्याला कुठं बोलायचंय आणि कुठं नाही बोलायचंय, कुठं कामाचं आहे कुठं बिनकामाचं आहे, किंबहुना जे महत्वाचं आहे तिथंच बोलायचं, ज्याला हे आतून कळालं तो आत्मदीप आहे, बरोबर? तो स्वयंप्रकाशित आहे, तो आतल्या आत ज्ञानी आहे. आपण एखाद्या माणसाला अडाणी म्हणतो, काय त्याला कळतंय, शिक्षण नाही होत त्याला, पण येऊन ते सांगतंय तुझ्यात माणुसकी आहे का म्हणते, मग कोण ज्ञानी आहे? तुला काही कळतंय का नाही, भान आहे का नाही म्हणते, हा तुझ्यात काही नीतिमत्ता आहे का नाही म्हणते, मग कोण ज्ञानी आहे इथं? म्हणजे अडाणी माणूस ज्ञानी आहे, ज्याला आत्मभान, ज्याला आत्मज्ञान झालंय. म्हणजे थोडक्यात अत्तदीप भव, स्वतःचा प्रकाश स्वतः बनायचा, दुसऱ्याच्या प्रकाशानं, दुसऱ्याचा प्रकाश कामाला येतो, परंतु कुठपर्यंत कामाला येतो दुसऱ्याचा प्रकाश? दुसऱ्याचा प्रकाश कमी कामाला येतो, पण स्वतःचा प्रकाश, स्वतःचं ज्ञान, स्वतःचा अभ्यास, स्वतःचं चिंतन हे माणसाच्या जीवनामध्ये आयुष्यभर पुरणारी असणारी ती शिदोरी आहे त्याच्यासाठी, बरोबर? बसल्या बसल्या आता साधारण गोष्टी आहेत, साधारण गोष्टी असतात. कोणत्या? तुमच्या घरामध्ये असतात साध्या गोष्टी, तुमच्या नात्यागोत्यामध्ये आहे, तुमच्या व्यवहारामध्ये असतात. त्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला सांगते का? मन तुमचं आतोआत पेटलेलं आहे, पेटले का नाही? मन मनातल्या मनातच प्रकाश म्हणजे जळत आहे, जळत आहे म्हणण्यापेक्षा पेटलेलं आहे म्हणू आपण, है ना? त्याच्यामध्ये थोडीशी चिंगारी त्याच्यामध्ये आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी फिलिंग, म्हणजे आपण ज्याला आर म्हणतो आपण किंवा विस्तव म्हणतो, तो आपल्यामध्ये ऑलरेडी आहे. पण आपण विस्तवाचा अर्थ कोणता घेतो?
आपण पेटलेचा अर्थ कोणता घेतो? आपण आपल्या जळण्याचा अर्थ कोणता घेतो? माणसं जळायले म्हणजे काय? मन त्याचं जळायले आपण असं म्हणतो. पण इथे अर्थ वेगवेगळा आहे मनाचा. मन पेटलेला असणं म्हणजे ज्ञानी असणं आवश्यक आहे. पण लोक दुसऱ्याचा गोष्टीने पेटून जातात. पेटतात का नाही? आणि म्हणून अत्त दीप भव याचा अर्थ होतो तुम्ही तुमच्यामध्ये ज्ञान जागवा, तुम्ही तुमच्यामध्ये विवेक निर्माण करा, तुम्ही तुमच्यामध्ये ज्ञानाचा भावना, ज्ञानाचा स्तर वाढवा, असं भगवान बुद्ध सांगतात. आणि म्हणून ज्ञान होणं गरजेचं आहे. आपण कुठल्या गोष्टीचा विचार करतो जास्त सांगू का? माझे पैसे जातील, मी तिथं गेल्यावर माझा अपमान होईल, मी तिथं गेल्यानंतर मला कोण काय म्हणेल, है ना? झोपेपासून उठण्यापासून ते झोपेपर्यंत आपण हेच करतो. पण मनामध्ये अशी कुठलीही एक गोष्ट साधी आपल्या मनामध्ये परोपकाराची, करुणेची, ममतेची, मैत्री भावाची आपल्या मनामध्ये येत नाही. ही भावनाचा विचारच नाही. बघा, 24 तासामध्ये 8 तास झोपी जातो आपण किंवा 6 तास झोपी जातो, बरोबर? या 6 तासामध्ये पण डोळे झाकून काय चालू आहे, उद्या काय करायचंय हे चालू आहे. म्हणजे पेटलेले आहेत का नाही तुम्ही? पेटत आहात. भगवान बुद्ध म्हणतात मनुष्य रात्रभर जळत असतो आणि रात्रभर जळाल्यानंतर दिवसा धूर काढतो, बरोबर? जसं बिडी पेटते आणि बिडी पेटल्यानंतर त्याचा धूर पण निघतो, तसं हे माणसाचं. हा, की मनुष्य रात्रभर जळतो, रात्रभर पेटलेला असतो आणि दिवसा मग ते धूर काढतो, म्हणजे त्याच्यावर अंमल करतो. केलेल्या रात्री जे काही आपण करतो त्याचं संपूर्ण कृतीमध्ये उतरवण्याचं काम आपण दिवसा करतो, बरोबर? जे झोपेमध्ये आलं त्याला दिवसा प्रॅक्टिकल उतरायचे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये जसा रागाला आपल्या मनामध्ये रागाला आधी स्थान देतो आपण, रागाला आपण, द्वेषाला आपण आधी स्थान देतो, अहंकाराला आपण आधी स्थान देतो आपण, वासनेला आधी स्थान देतो आपण. अनेक ईर्ष्या, कपट, सूड, बुद्धी, आकस ज्या काही गोष्टी असतात ज्यामुळे माणसं विचलित आहेत, ज्यामुळे माणसं पेटतात, ज्यामुळे माणसं बिघडतात, त्या गोष्टी माणसं त्याला मात्र म्हणजे त्याला आधीच पेटून ठेवलेलं आहे लोकांनी म्हणा. फक्त थोडस काही मिळालं, जसं उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या म्हणजे हॉटेलमध्ये जर गेला तर तुम्ही समजा हॉटेलमध्ये जर गेला तर तुम्हाला ते जेवण तुम्हाला ऑर्डर प्रमाणे देते, तर ते सगळंच आधी तयार करून ठेवलेलं आहे. ऑर्डर आली की त्याच्यामध्ये टाकते त्याला, है की नाही? ऑर्डर आली की लगेच टाकून, तसलं हे आपलं म्हणजे जळतण टाकायचं आग डोम, जळतण टाकायचं आग डोम, अशा पद्धतीने होते. तर भगवान बुद्ध बुद्धांटीस धम्मामध्ये पण बाबासाहेब खूप सुंदर सांगतात आत्म्याच्या बाबतीमध्ये सांगत असताना की माणसाचं मन हे इतकं जळत आहे जे त्याच्या मना, हे मन अगदी एवढं जळत आहे की मनाला ज्या म्हणजे ज्या आपल्या आधार देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्याला सहा इंद्रिय म्हणतो आपण, कान, नाक, जीभ, डोळे, त्वचा, मन, हे पण जळत आहे, म्हणजे त्याचा स्पर्श जळत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं बुद्धानं सांगितलं. आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर तुम्हाला अत्त दीप भव, स्वतःमध्ये ज्ञान निर्माण करावं लागेल. मी कुठल्या गोष्टीमुळे विचलित होत आहे हे ज्याला कळालं तो स्वयंप्रकाशित आहे. का बरं माझ्या मनामध्ये राग यायला असं कधी विचारतो का आपण? नाही, मला राग यायला एवढंच म्हणतो आपण. म्हणतो का नाही? मला रागात आणू नको बरं, आपण असं म्हणतो का? पण का बरं मला राग यायला असं काहीच म्हणत नाहीत आपण. मला रागात आणू नको, मला रागात आणू म्हणजे वाढतंय. आणि मला का बरं राग यायला असं जर म्हणलं तर राग जागेवर थांबतंय. बघा तुम्ही प्रॅक्टिकल करा, तुम्हाला कुठलाही एखादा वाईट विचार तुम्हाला जे व्यवहारामध्ये आहे तो व्यवहारामध्ये आणत असताना तो तुम्हाला यायला हे माहित आहे, पण काय यायला जेव्हा असं तुमच्या मनामध्ये निर्माण होईल तेव्हा तो वाईट भाव तो जागेवर थांबेल. हा पूर्ण विश्वास भगवान बुद्धानं आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून अत्त दीप भव याचा अर्थ असाच होतो की स्वतःमध्ये ज्ञान जागृत करा, स्वतःमध्ये स्वतःची आत्मउन्नती करा. स्वतःची आत्मोन्नती म्हणजे तहसीलला लाडकी बहीण आहे आणि तिथं मीच जाऊन माझा फॉर्म भरून घेणार आणि दुसऱ्याला देणार नाही, म्हणजे ही आत्मोन्नती नाही. खरं आहे का? लक्षात आलं का? घरकुल योजना आली, मीच फॉर्म जाऊन भरून माझाच फॉर्म मंजूर करून घेतो, ही आत्मोन्नती आहे का? हा स्वतःचा म्हणजे भौतिक विकास आहे. पण आत्मविकास करण्यासाठी तुम्हाला आत्मचिंतनाची गरज आहे. आणि आत्मचिंतन जेव्हा होईल, आत्मचिंतनाची अवस्था तुमच्यामध्ये येईल, तेव्हा अत्त दीप भव या तत्वज्ञानाला आपण स्वीकारत आहोत किंवा आपण त्याच्यामध्ये पालन करत आहोत असा त्याचा अर्थ आहे. अनेक गोष्टी विचार करतो, माझा फायदा, माझं नुकसान विचार करतो का नाही आपण? का बरं मी माझा नुकसान करून घेऊ, का बरं मी माझा फायदा झाला पाहिजे, किती म्हणून मन असं विचार करते माणूस, फार विचार करते माणूस. आणि म्हणून हा विचार जेव्हा तुमच्यामध्ये, जेव्हा हा विचार करून जेव्हा तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनावर किंवा सकारात्मक विचारावर ठाम येता तेव्हा तुम्ही अत्त दीप भव या संकल्पनेमध्ये पूर्णपणे उतरता असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा आत्तदीपावर भरपूर बोलतायत, वेळ भरपूर झालेला आहे. पुढे आपल्याला दुसरीकडे मुद्दा दुसरा लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे आत्तसरणा. आत्तसरणा म्हणजे स्वतःला शरण जा, इतरांना शरण जाऊ नका. जसं तुम्ही मला आता वंदन केला, हे ठीक आहे, मला वंदन केला म्हणजे तुम्ही मला शरण गेला, पण शरण जाणं म्हणजे स्वतःला शरण जाणं. एक प्रतीक आहे तिथं, हे बुद्ध आहे, बुद्ध नाही त्याच्यात, पण बुद्धासारखे ते प्रतीक आहे. बरोबर, बाबासाहेब आहेत, भिक्षू आहेत, म्हणजे चिवर आहे त्यांच्याकडे, म्हणून आपण त्यांना शरण जातो. पण स्वतःला शरण गेलेला माणूस तो कधीच चुकत नाही, हे ध्यानात ठेवा. स्वतःला शरण गेलेला माणूस स्वतःची अधोगती कधीच करत नाही. स्वतःला शरण गेलेला माणूस कधीच त्याचं स्वतःचं आणि इतरांचं वाईट करू शकत नाही, कारण त्याला स्वतःच मी पण कळलंय. आत्मसरणा म्हणजे स्वतःला शरण जाणं आहे. स्वतःला शरण जाणं म्हणजे तुमच्या भाषेत जर सांगितलं तर मीच मीच माझं तर मला असं नाही. मी माझं आणि मला हे स्वतःला शरण जाणं नाही. नाही तर सरळ लोक आत्मकेंद्रीय आहेत. अहो माझं माझं महत्वाचं आहे हो, नाही की नाही? माझं महत्वाचं आहे हो, मी महत्वाचा आहे हो, आणि मला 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 असं जे आहे ना, मी माझं मला, याच्यामध्ये जे लोक गुरफटले ते स्वतःला शरण जात नाहीत. ते माणसं विकाराला शरण जातात. आणि माणसाचा विकार सगळ्यात मोठा मी माझं आणि मला हा जो आहे तो माणसाला स्वतःला शरण जाऊ देत नाही. स्वतःला शरण जाणं म्हणजे स्वतःमध्येच पाहणं, मी कसा आहे. आरशामध्ये कसं पाहतो, बरोबर ना? आरशामध्ये पाहतो म्हणजे आपण नीट करतो. आरशामध्ये पाहतो म्हणजे आपण आपल्या शरीरावरचे वस्त्र नीट करतो. आरशामध्ये पाहतो म्हणजे आपलं जे विस्कटलेलं आहे त्याला व्यवस्थित सुरळीत करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. हेच आहे आत्मसरण. स्वतःला पाहणं, स्वतःमध्ये बदल करणं, स्वतःमध्ये जे वाईट आहे त्याला पाहणं, स्वतःमध्ये जे वाईट नाही जे चांगलं आहे त्याला पाहणं, वाईटाला काढणं, चांगल्याला घेणं. भगवान बुद्धानं आर्य अष्टांगिक मार्गामध्ये 4 प्रकारचे व्यायाम सांगितले. एक व्यायाम म्हणजे कसरत. शरीर नीट ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण मनाला सुदृढ करण्यासाठी काय प्रयत्न करतो? मनाची कसरत, मी माझं मनामध्ये जास्त आहे कसरत आहे की नाही? पण मनाची कसरत, मन कधी तंदुरुस्त होईल हे काढल्यानंतर. आणि भगवान बुद्धाने जे मनात वाईट आहे त्याला काढा, हा पहिला व्यायाम. जे मनात वाईट बाहेरून आले त्याला बाहेरच थांबवा, हा दुसरा व्यायाम. जे मनात चांगलं आहे त्याला वाढवत राहा, तिसरा व्यायाम. आणि जे मनात चांगलं नाही त्याला अजून मनामध्ये आणा बाहेरून चांगलं, हा चौथा व्यायाम भगवान बुद्धानं सांगितलाय. सम्यक व्यायामाचा अर्थ असा होतो. आणि म्हणून अंगुलीमाला जो होता डाकू, त्याला भगवान बुद्धानं परिवर्तन केलं. खरं आहे का नाही? पण परिवर्तन केलं म्हणजे त्यानं पण विचार केला ना, त्यानं पण विचार केला, हे खरं आहे का, हे खोटं आहे का, मी काय केलं आता, पण एवढे खून केले, कशासाठी केले? एका गुरुच्या आज्ञेसाठी. आणि त्याने त्याला त्या सगळ्या गोष्टीचं चिंतन झालं, म्हणजे तो आत्मदीपही झाला आणि आत्मसरणा म्हणजे स्वतःलाही शरण गेला, म्हणून त्याचं भलं झालं. लोकांनी दगड मारले त्याला, तुमच्या माहितीच, लोकांनी जेव्हा भिक्षाटनाला तो जातो तेव्हा हा अंगुलीमाल आहे जेव्हा लोकांना समजलं तेव्हा लोकांनी दगड मारले, याच्यामुळे आमचे आई वडील मेले, याच्यामुळे आमचे नातलग मेले, म्हणून लोकांनी दगड मारले. पण जेव्हा दगड मारले तेव्हा अंगुलीमालानं तो दगड परत म्हणजे रिॲक्शन म्हणून फेकला नाही. तर हे आत्मसरणाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. जो स्वतःला शरण जातो तो कुठलीही प्रतिक्रिया देत नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि तिसरं महत्वाचं आहे ते म्हणजे अनन्य सरणा. अनन्य सरणा म्हणजे अन्य इतर कुठल्याही गोष्टीला मी शरण जाणार नाही. जे श्रद्धास्थान आहे, जिथं डोकं नमवायचंय अशा ठिकाणी आम्ही डोकं नमवणार. कोण तुम्हाला कोण वाटतंय आजच्या घडीला किंवा अनादी काळापासून तुम्हाला कोण वाटतंय? तर सगळ्यात अगोदर माझे आई वडील असा त्याचा अर्थ होतो, बरोबर ना? सगळ्यात म्हणजे कोण? माझे आई वडील, ज्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांना शरण जावं वाटतंय. जावं वाटतंय का नाही? खरं म्हणलं तर ही अवस्था म्हातारपणामध्ये लक्षात येते, उशिरा लवकर येत नाही. येते का तारुण्यात येते का? खरं बोललं तर सांगा बरं, ती उशिरा येते माझे मायबाप म्हणतो. तर ही गोष्ट आपण कायम ध्यानात ठेवा. अनन्य सरणा, आई वडिलांना आपण वंदन करतो, त्यांच्या प्रती निष्ठा व्यक्त करतो, म्हणजे हे श्रद्धास्थळ आहे आपलं. पण अनन्य म्हणजे नेमकं काय, तर इतर कोण कोणते, तर ते पण आपल्याला समजून घ्यायचंय. मग आपण माणसाला शरण जातो, माणसाला शरण जाणं ही चांगली गोष्ट आहे, पण डोळसपणानं आंधळ्यापणानं शरण जाऊ नये असं बुद्धाचं तत्वज्ञान आहे. जे थोडक्यात ते आपल्या आताच्या अलीकडच्या भाषेमध्ये अंधभक्त जो प्रकार आहे तो आपल्याला नाही करायचा. डोळसपणानं, जागृतपणानं आपल्याला बुद्धाला शरण जायचंय. लोक बुद्धाला, मी श्रीलंकेत होतो, सर माहित आहे सरांना, काही लोकांना, की काही लोक बुद्धाला देवाप्रमाणे मानतात. बुद्धाला देवाप्रमाणे मानतात. देवाला साखर ठेवली की देव आपल्याला पास करते, है ना? बुद्धाला खीर नेऊन ठेवली की देव आपल्यामध्ये बरकत आणते घरात, है की नाही? म्हणजे असं आहे भावना. ठीक आहे, तुमची असू द्या भावना, पण एवढी बी आंधळी भावना बुद्धाबद्दल व्यक्त करू नका. बुद्ध हे मार्गदर्शक आहेत, बुद्ध चमत्कारिक व्यक्तित्व नव्हते. बुद्ध हे चमत्कारिक व्यक्तिमत्व नाहीत. बुद्धाने जगाला छाचू चमत्कार असलं काही शिकवलं नाही. भगवान बुद्धाने या सगळ्याला नमस्कार करायला सांगितले भगवान बुद्धाने. आणि म्हणून भगवान बुद्ध हे मार्गदर्शक आहेत, योग्य मार्गदर्शक आहेत, कुशल मार्गदर्शक आहेत, ज्यांनी माणसाला शास्त्र शिकवलं. भगवान बुद्धानं या जगामध्ये नीती शिकवली, भगवान बुद्धाने शील सदाचार सांगितला, करुणा मैत्री सांगितली. हे पालन केल्यानंतर माणसाला कुठल्याही इतर शरणस्थानाची गरज पडणार नाही. म्हणून आपण बुद्धाला शरण जातो, चिवराला शरण जातो वगैरे वगैरे, बरोबर? तुम्हाला चलता उठता बसत्या लोक चलता चलता लिंबू भारून देतात, तुम्हाला चलता चलता धागाच भारून देतात, देतात का नाही? तुम्हाला चलता चलता काहीतरी इबिदच देतात, तुम्हाला चलता चलता लोक ताईतच देतात, देतात का नाही? हे शरणस्थान आहेत का?
कोणी दगडाला शरण जातं, कोणी झाडाला शरण जातं, कोणी धाग्याला शरण जातं, कोणी लिंबाला शरण जातं, कोणी पाण्याला शरण जातं, कोणी अन्य अशा कुठल्याही गोष्टी आहेत त्याला शरण जाताना लोक दिसतात. अनन्य शरणाचा अर्थ तेच होतो की अशा कुठल्याच गोष्टीला शरण जायचं नाही, फक्त आणि फक्त स्वतःला आणि जे आदर्शवादी लोक आहेत, जे मार्गदर्शन करतात, जे आपल्याला सतत मार्गदर्शन करतात चांगलं चांगलं, त्यांना आपण वंदन करायचं, त्यांना शरण जायचं, असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून अनन्य शरणामध्ये झाड, चंद्र, सूर्य है ना, ते काय ग्रह सगळे आले त्याच्यामध्ये, लोक पूजा करतात. ते बघा, ते ब्राह्मण लोक पूजा करताना ते म्हणतात है ना, चंद्राय नमः, सूर्याय नमः, है ना, वायू नमः वगैरे सगळे नावं घेतात ते, आणि तुम्हाला सगळं इथं येडं बनवतात, बरोबर. आणि मग ही गोष्ट ध्यानात ठेवा, ह्या गोष्टी आपल्यासाठी. छठ पूजा आहे बघा बिहारमध्ये, छठ पूजा म्हणजे पाण्याची पूजा आहे, आरती करताना दिसतात. नाशिकला पण लोक गोदावरीची आरती करताना दिसतात. तिकडे काशीला जाऊन लोक, इथून मंत्री लोक जातात आणि पूजा करतात. हे राजकीय स्टंट जरी असला तरी पण लोकांचा अज्ञान आहे, बरोबर का? ही गोष्ट सांगत असताना लोक अजूनही लोक ह्याच्यामध्ये गुरफटलेले आहेत. आणि म्हणून हे शरणस्थान नाहीच बुद्ध म्हणाले. शरण जाण्यासाठी एक तर तुमचे मार्गदर्शक असावे लागतात योग्य. आई वडील तुमचं कधीच वाईट करतात का? म्हातारे तुम्ही पण म्हातारे होत्या, तुम्ही पण, आपण सगळे होतो, ते तुम्हाला चांगलं सांगतात, सांगतात का नाही? बरोबर सांगतात. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवा. किती वाईट लेकरू असू द्या तरी पण त्याच्याबद्दल ममता, करुणा, मैत्रीच भाव व्यक्त करतात, करतात का नाही? म्हणजे आई वडील आपल्यासाठी पूजनीय, वंदनीय. आपले गुरुजन, शाळेत ज्यांनी मला शिक्षण शिकवलं, त्यांनी भलेही मार दिला असेल, छडी दिली असेल, बरोबर, पण त्याच्या पाठीमागे उद्देश काय असेल गुरुजीचा? तुला काहीतरी ज्ञान यावं, कुठेतरी तू अभ्यास करावा, तू कुठेतरी मार्क्स घ्यावे, ह्याच्यासाठी तो प्रकार आहे. आणि मग गुरुजन छडी लागे छमछम, विद्या येई घमघम, असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून जे कोणी आपले गुरुजन असतात, मार्गदर्शन करणारे असतात, ते पण त्यांना पण आपल्या गुरुला आपण वंदन करत असतो. मग ते शील सदाचाराचा मार्ग सांगत असतील, माणुसकीचा मार्ग सांगत असतील, तुमच्या चांगल्याचं कल्याणाचं बोलत असतील, ते सगळे शरणस्थान आहेत. पण बाकी मात्र शरणस्थान होऊ शकत नाहीत. आणि म्हणून अत्तदीप, अत्तसरणा आणि अनन्य सरणा या तीन गोष्टी आपण आजच्या प्रवचनामध्ये समजून घ्यायच्या आणि भविष्यामध्ये अजून त्याच्यावर आपण डिटेलमध्ये बोलूया. तेव्हा.